मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा.
हां, माझं नाव रवींद्र वामनराव तुळे. हे माझे वडील वामनराव गोपाळ तुळे. आम्ही अ, आंबेगाव तालुक्यातून आलेलो आहोत आणि वडिलांचं शुगरचं ऑपरेशन झाल्यामुळं प सर्जरी झाली, त्यामुळे आम्ही आता हे अ, पाय बसवण्यासाठी इथं आलेलो आहे. आणि आता मग आम्हाला पाय भेटल्यामुळं आम्ही ट्राय करू त्यांना चालायचं आणि हे पाय भेटल्यामुळं मी ट्रस्टचे आभारी आहेत.
माझे नाव दत्तात्रय काशीनाथ जाधव, राहणार कात्रज. अ, माझा पाय ॲक्सिडेंटमध्ये एक डावा पाय गेला होता, कट झाला होता. मला दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने या स्टिक मिळालेले आहेत, मोफत स्टिक मिळालेले आहेत. त्यांचे मी आभार आभारी आहे.
मी रामण्णा कुराडे, हा माझा भाचा सतीश श्री सतीश पवार कोल्हापूरवरनं मागव आला होता. तो दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टकडून याला आज व्हीलचेअर आणि कॅलिबर मिळाली. दगडू दगडूशेठ हलवाई गणपतीचे खूप खूप आभारी आहे आम्ही की चांगला उपक्रम आहे हा. सगळ्यांना याची पुरेपूर फायदा होईल. दगडूशेठ हलवाई गणपतीचे मी मनापासून आभार मानतो.
नमस्कार, अ, माझं नाव मिलिंद चिंचवडकर. अ, माझा मुलगा अक्षज किश मिलिंद चिंचवडकर, अक्षज मिलिंद माझा मुलगा अक्षज मिलिंद चिंचवडकर हा साडेपाच वर्षाचा आहे. तो जन्मतः अ, त्याला सी पीचा प्रॉब्लेम आहे. अ, मला काल श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टतर्फे शिबिराचं माहिती झाली आणि त्याच्यानंतर मी आज सकाळी इकडे दहा वाजता आलो आणि त्याच्यानंतर मग डॉक्टरांनी त्याची विचारपूस केली. त्याच्यानंतर मग विचारपूस केल्यानंतर मग त्या चेकअप केलं. चेकअप करून मग त्याला कॅलिबर म्हणून असं एक अवयव आहे की जेणे त्याच्या माध्यमातून तो व्यवस्थित त्याचे पाय सरळ राहतील आणि तो व्यवस्थित उभा राहू शकतो आणि चालू शकतो. तर याचा आम्हाला खूप आनंद झालेला आहे की ट्रस्टतर्फे आम्हाला कॅलिबर मिळालेले आहे. आणि जर हे जर बाहेर घ्यायला गेलो तर हे खूप कॉस्टली आहे, साधारणतः दहा हजारच्या साधारणतः पुढे आहे. तर तेवढी काय आमची हे नव्हती, कॅपॅसिटी नव्हती. आम्हाला शिबिरामार्फत ते मोफत मिळालं. त्या तर आम्ही ट्रस्टचे खूप आभारी आहोत की त्यांच्यातर्फे आम्हाला संधी अशी मिळाली की इथं येण्याची आणि आम्हाला आमच्या मुलासाठी कॅलिबर हे अवयव मिळालेले आहे आणि भविष्यात असं पुढेही असंच त्यांच्यामार्फत आम्हाला मदत मिळेल आणि मिळत आहे राहील अशी आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
जय गणेश. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आणि पिनॅक इंडस्ट्री लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने आज आम्ही या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाच्या शुभमुहूर्तावरती अपंग लोकांसाठी जय गणेश रुग्णसेवा अभियानाच्या अंतर्गत लोकांना साहित्य वाटप, पाय वगैरे अशा प्रकारचे अपंग जे कृत्रिम अवयव आहे त्याचं वाटप आम्ही करण्याचा प्रारंभ करत आहोत. एकंदर सत्याहत्तर लोकांची नोंदणी झालेली आहे. अकरा लोकांना आज प्रत्यक्ष वाटप करण्याचा कार्यक्रम आम्ही करत आहोत. गणेश मंदिराकडून महामनेश महामानव मानवसेवेच्या मंदिराकडे वाटचाल या आमच्या उद्देशानुसार आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत. अनेक गरजू लोकांनी याचा फायदा घेतलेला आहे. अनेकांना त्याच्यामुळे आधार मिळून त्यांचा रुग्ण त्यांचं जीवन सुखकर होत आहे. ही सगळी बाप्पांची कृपा आहे. बाप्पांचा प्रसाद आम्ही ह्या सर्व गोरगरीब गरजू लोकांना वाटण्याचं एक महान कार्य आमच्यातून करत आहे. यासाठी आमच्या ट्रस्टचे सगळे पदाधिकारी, अध्यक्ष व इतर ट्रस्टचे अधि अधिकारी, कर्मचारी वर्ग यांचं फार मोठं मोलाचं योगदान आम्हाला मिळत आहे. इंदोरची एक संस्था पिनॅक इंडस्ट्रीज या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने ही आम्ही हा या रुग्णसेवा अभियान राबवत आहोत. जनतेचा वाढता प्रतिसाद येत येत आहे. जेव्हा आम्हाला यथाशक्ती आम्ही आमच्या गणपती ट्रस्टच्या मार्फत आम्ही हा कार्यक्रम राबवत आहे. अधिकाधिक रुग्णांनी यांचा या सेवेचा फायदा घ्यावा व आपल्या गणपतीच्या कृपेने जीवन उपकृत करावे ही सर्व गणेश भक्तांना विनम्र आवाहन या निमित्ताने मी करत आहे.